सटाणा बसस्थानक येथे उच्च रक्तदाब दिनानिमित्त आरोग्य जनजागृती व तपासणी शिबिराचे आयोजन. सटाणा, दिनांक चौदा जून रोजी ग्रामीण रुग्णालय सटाणा यांच्या वतीने उच्च रक्तदाब दिनानिमित्त एक विशेष आरोग्य तपासणी व जनजागृती शिबिर सटाणा बसस्थानक परिसरात आयोजित करण्यात आले. सदर उपक्रम माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्या आदेशाने राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर वैभव बच्छाव आणि ग्रामीण रुग्णालय सटाणा येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी डी विभागाच्या पुढाकाराने पार पडला. या शिबिरामध्ये नागरिकांची उच्च रक्तदाब, मधुमेह व मौखिक आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच या असंसर्गजन्य आजारांबाबत माहिती, प्रतिबंधक उपाय व आरोग्य संवर्धक सवयींचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगण्यात आले. शिबिरात डॉक्टर संदीप भगत, समुपदेशक श्रीमती जयश्री म्हस्के तसेच वरिष्ठ अधिपरिचारिका श्रीमती आशा सूर्यवंशी यांची उपस्थिती लाभली. त्यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत निरोगी जीवनशैलीचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमाद्वारे अनेक नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली असून कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. शासकीय आरोग्य यंत्रणा जनतेपर्यंत पोहोचविण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरला. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
रुग्णालय सटाणा राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत जागतिक उच्च रक्तदाब दिनाचे औचित्य साधून नागरिकांनी सरकारी दवाखान्यात जाऊन आपला स्वतःचा उच्च रक्तदाब व मधुमेह यांची तपासणी करून घ्यावी. या सर्व सुविधा सरकारी दवाखाना येथे मोफत मिळवल्या जातात. जीवनशैली बदलूया, उच्च रक्तदाबाला रोखूया. जीवनशैली बदलूया, उच्च रक्तदाबाला रोखूया. तरी सर्व प्रवाशांनी सरकारी दवाखाना ग्रामीण रुग्णालय सटाणा येथे जाऊन आपली मधुमेह व उच्च रक्तदाबाची तपासणी करून घ्यावी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.